आज अंगारकी चतुर्थी म्हणून बाप्पासाठी बनवते खास तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. नमस्कार मंडळी, आज आहे अंगारकी चतुर्थी आणि या शुभ दिवशी गणपती बाप्पांसाठी आपण बनवणार आहोत पारंपरिक मऊसूत तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी देणार आहे मोदक तुटू नये, फुटू नये किंवा कडक होऊ नये, पांढरे शुभ्र व्हावेत यासाठी काही खास टिप्स. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीलाच आपण सारण बनवून घेणार आहोत. उकडीच्या मोदकांसाठी मी 1.5 वाटी नारळ घेतलेला आहे. नारळ असा खाऊन घेतलेला आहे आणि 1 वाटी आपल्याला घ्यायचा आहे गूळ. पिवळा गूळ घ्यायचा आहे. दोन्ही छान एकत्र करायचं आणि हे मिश्रण कोरडं होईपर्यंत एकत्र चांगलं परतायचं आहे. आता यामध्ये घालूया 1 चमचा भाजलेली खसखस आणि तुमच्या आवडीनुसार यामध्ये वेलची पूड, सुंठ पूड किंवा जायफळ पूड काहीही तुम्ही घालू शकता. आता हे सगळं छान असं एकत्र करायचं आहे. यातली सर्वात महत्त्वाची पहिली टीप म्हणजे सारण ओलसर ठेवायचं नाही आहे, नाहीतर मोदकाला चिरा पडतात. आता या मोदकांसाठी लागणारी आपण उकड काढून घेऊया. त्यासाठी मी 2 कप इथे तांदळाची पिठी घेतलेली आहे. तांदळाची पिठी तयारसुद्धा मिळते, ती वापरली तरीसुद्धा चालेल, पण ही पिठी घरीसुद्धा करता येते. याचा अगदी डिटेल व्हिडिओ मी केलेला आहे, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. पिठी छान चाळून घ्यायची आहे आणि एकदम बारीक पिठी आपल्याला पाहिजे. कढईमध्ये जेवढी पिठी आहे तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. 2 कप इतकी मी पिठी घेतलेली आहे, त्यासाठी 2 कप इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला तूपसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण 2 ते 3 चमचे दूधसुद्धा घालून घेऊया. दूध घातल्यामुळे आपली ही जी उकड होते ती एकदम पांढरी शुभ्र होते. याच्याऐवजी तुम्ही अर्ध पाणी आणि अर्ध दूध वापरलं तरीही चालेल. आता पाणी चांगलं उकळलेलं आहे, यामध्ये आपण पिठी थोडी थोडी करून घालून घेऊया. पिठी व्यवस्थित अशी इथे एकत्र करून घ्यायची आहे. पाण्याला उकळी येणं खूप महत्त्वाचं आहे. यानंतर सगळी पिठी मी या पाण्यामध्ये घालून घेतलेली आहे. खूप जास्त आपल्याला इथे एकत्र करायचं नाही किंवा गुठळ्या आत्ता लगेचच मोडायच्या नाही आहेत. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि 5 मिनिट चांगली वाफ बसू द्यायची आहे. गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून छान अशी वाफ दिलेली आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढले. आता ही सगळी उकड आहे ती एका परातीमध्ये काढून घ्यायची आहे. थोडीशी याची वाफसुद्धा गेलेली आहे आणि उकड आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे. यातली सर्वात महत्त्वाची दुसरी टीप म्हणजे पीठ घातल्यानंतर खूप जास्त आपल्याला लगेचच याच्या गुठळ्या मोडायच्या नाही आहेत. 5 मिनिटं चांगली वाफ बसू द्यायची.
उकड चांगली मऊसूत मळून घेतलेली आहे. मळताना मी थोडंसं कोमट पाणी आणि तूपसुद्धा वापरलेलं आहे. आता पीठ आपल्याला जर कोरडं आणि घट्ट वाटत असेल तर मोदक फुटतात, त्यामुळे उकड एकदम छान मऊसूत ठेवायची आहे आणि चांगली मळून घ्यायची आहे. पिठाचे आता असे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि त्याला बोटाच्या साहाय्याने असा वाटीसारखा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर हाताला आपल्याला तूप लावायचं आहे किंवा पाणी लावायचं आहे आणि याच्या अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. अगदीच पहिल्यांदा बनवत असाल तर तांदळाचं कोरडी पिठी जरी हाताला लावली तरीसुद्धा याच्या पाकळ्या छान होतात, पण तूप आणि पाणी लावल्यामुळे मोदक छान मऊसूत होतात. तर हे बघा, अंगठा, त्याच्या बाजूचं बोट आणि मधलं बोट या तीन बोटांच्या साहाय्याने ही पाकळी आपल्याला खालपर्यंत छान अशी दाबून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला एकसारख्या छान पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हे जे मोदकाचं सारण आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि ते बरोबर मधोमध ठेवायचं आहे. मधोमध ठेवून बाजूने ह्या पाकळ्यावरती अशा उचलून घ्यायच्या आहेत आणि हळुवारपणे बंद करायच्या आहेत. इथे व्हिडिओत जसं दाखवले आहे तशा पद्धतीने आपल्याला अगदी हलक्या हाताने मोदक गोल फिरवत या मोदकाचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हा मोदक बनवलेला आहे. याच पद्धतीने आपण आता बाकीचे सुद्धा मोदक बनवून घेणार आहे. तुम्हाला अजून एक मोदक बनवून दाखवते. पिठाचा छोटा गोळा घेतलेला आहे, अंगठा आणि बाजूचे बोट याने आपण अशी खोलगट वाटी तयार करून घेतलेली आहे. जर असं जमत नसेल तर पोळपाटावरती सरळ तुम्ही लाटून घेतलं तरीही चालेल. आणि त्यानंतर बोटाच्या साहाय्याने अशा अलगद पाकळ्या करून घ्यायच्या आहे. खूप अलगदपणे करायचं आहे आणि सारण भरून आपल्याला हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. मोदक व्यवस्थित बंद करून घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर अशा ह्या सुंदर आणि सुबक पाकळ्या आपल्याला सारखे सारखं हे मोदक तयार केल्यानंतरच जमतात. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे मोदक करून घेतलेले आहेत आणि अजून दाखवते तुम्हाला बाकीचे सुद्धा मोदक मी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. आता मोदक वाफवायचे आहेत, त्यासाठी तुम्ही स्टीमरचा वापर करू शकता किंवा जर स्टीमर नसेल तर अशा पद्धतीची चाळणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक कापड ओलं करून ठेवायचं आहे. त्यानंतर हे मोदकसुद्धा आपल्याला पाण्यामध्ये बुडवून अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. म्हणजे मोदक खूप वेळपर्यंत अगदी छान मऊसूद राहतात, अजिबातही कडक होत नाहीत किंवा मोदकाला चिरा जात नाही. तर ही एक खास टिप्स आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे मोदक सगळे पाण्यातून काढून मी या चाळणीमध्ये ठेवलेले आहेत.
आता मोदक वाफवताना आपल्याला हे मोदक फक्त 10 ते 12 मिनिटच वाफवायचे आहेत, यापेक्षा जास्त वेळ वाफवायचे नाही आहेत, नाहीतर मोदक कडक होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण चाळणी पाण्यावरती ठेवलेली आहे आणि 10 ते 12 मिनिट छान अशी वाफ दिलेली आहे. वाफ दिल्यानंतर हे बघा, अशा पद्धतीचे मोदक तयार झालेले आहेत. वर्षाच्या या पहिल्या चतुर्थीला हे मोदक तुम्ही नक्की करून बघा. तयार आहेत आपले हे उकडीचे मऊसूत पांढरे शुभ्र मोदक. हे मोदक गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून अर्पण करा आणि सर्वांनी या मोदकांचा आस्वाद घ्या. तर जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.